आयुष्याचे धडे गिरवताना sudhamurthy यांनी लिहिलेल्या पुस्तकातील उपवास ही कथा. ओरिसा राज्य फार निसर्गरम्य आहे. निळेभोर निलाद्री पर्वत, महानदीसारख्या सुंदर नद्या आणि मन मोहून टाकणारी जंगलं. येथे ऐतिहासिकदृष्ट्या महत्वाची उदयगिरी, धौलीसारखी सुप्रसिद्ध स्थळं आहेत. सर्वात मोठं चिल्का हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. जगन्नाथची रथयात्रा, पुरी याही प्रेक्षणीय गोष्टी येथे आहेत. दाया नदीच्या काठी घडलेलं कलिंगाचं घनघोर युद्ध तर कुणीच विसरू शकणार नाही. आजही आपण पर्वतावरील अशोकाचा शिलालेख वाचला की या कलिंगाची किंवा आजच्या ओरिसाची थोरवी लक्षात येते. परंतु या सर्व नैसर्गिक समृद्धीला एक काळी किनार आहे, ती म्हणजे ओरिसातील अठरा विश्व दारिद्र्यामध्ये राहणारी जनता, विशेषतः येथील आदिवासी. येथे एका आडभागी असलेल्या खेड्यामध्ये माझं काम चालू होतं. आम्ही तेथे असणाऱ्या मुलांसाठी शाळा बांधत होतो. हा परिसर नितांत सुंदर होता. सगळीकडे हिरवीगार झाडी आणि त्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी तेथे एक तळं सुद्धा होतं. या गावात जाण्यासाठी व्यवस्थित अशी पक्की सडकच नव्हती. कदाचित त्यामुळेच गावाचं निसर्ग सौंदर्य अबाधित राहू शकत होतं. एक दिवस मी कामासाठी त्या खेड्यात गेले असताना मुसळधार पाऊस पडण्यास सुरुवात झाली. अशा भागामध्ये एकदम इतका जोरात पाऊस सुरू झाला की जंगलातून बाहेर पडणं कठीण होऊन बसतं. शिवाय तो पाऊस असा किती वेळ पडत राहील हेही कुणी सांगू शकत नाही. माझ्यासोबत एक दुभाषा होता. त्याला उरिया आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषा येत होत्या. तो मला माझ्या कामामध्ये मदत करत होता. पाऊस थांबेपर्यंत आपण इथल्या जवळच्या झोपडीमध्ये आश्रयाला थांबावं असं त्यानं मला सुचवलं. आणि मग जवळच्याच वस्तीतल्या पहिल्याच लहानशा झोपडीमध्ये आम्ही शिरलो. झोपडी अगदीच छोटी होती. गवतानं शाकारलेलं छप्पर आणि मातीच्या भिंती. जमीनही मातीचीच होती. आत शिरताच माझ्या लक्षात आलं, एकाच खोलीचे दोन भाग करण्यात आले होते. पुढच्या भागाचा वापर दिवसा बसण्या उठण्याच्या खोलीसारखा होत असावा आणि रात्री झोपण्याची खोली म्हणून. आतल्या भागामध्ये स्वयंपाकघर होतं. त्या झोपडीच्या मालकानं बाहेर येऊन आमचं स्वागत केलं. त्यानं आम्हाला बसण्यासाठी एक चटई अंथरली. झोपडीच्या समोरच तळं होतं. पावसाचं पाणी तसंच आजूबाजूच्या परिसरामध्ये जमा झालेले पाण्याचे लोट त्या तळ्याला जाऊन मिळत होते. नजर खिळवून टाकणारं दृश्य होतं हे.
घड्याळाची टिकटिक ऐकू येत होती. तरी सुद्धा काळ त्या ठिकाणी निश्चल होऊन थांबून राहील असावा राहिला असावा असं वाटत होतं. त्या झोपडीमध्ये राहणाऱ्या जोडप्याचं बाळ रडत होतं. त्याला शांत करण्यासाठी त्याची आई गाणं म्हणत होती. तो बाळ आणि आई आतल्या भागामध्ये होते. जरा वेळानं माझ्यासोबत असलेला दुभाषा कंटाळला. तो म्हणाला की मी बाहेर चक्कर मारून तासाभरामध्ये परत येतो. या इतक्या मुसळधार पावसामध्ये कुठे चालला आहात तुम्ही? मी विचारले. जवळ एक दुकान आहे, तिथे जाऊन येतो असं म्हणून तो निघून गेला. मी त्या घरामध्ये पाहुणी होते. तेव्हा मला काहीतरी खायला प्यायला देऊन माझा पाहुणचार करावा अशी त्या झोपडीच्या मालकाची इच्छा होती. भारतीय परंपरेनुसार तुम्ही कितीही गरीब असलात तरी जर तुमच्याकडे पाहुणा आला तर त्याचा आदर सत्कार करणं हे तुमचं कर्तव्यच असतं. तैत्तिरीय उपनिषदात म्हटलेलं आहे, अतिथी देवो भव. म्हणून पाहुण्यांच्या रूपानं देवच आपल्या घरी येतो. त्यामुळे त्याची यथोचित सेवा करण्यासाठी आपल्याला कितीही कष्ट पडले तरी चालतील. या झोपडीचा मालक सुद्धा याला अपवाद नव्हता. आम्हाला दोघांनाही एकमेकांची भाषा येत नव्हती. मग त्यानं मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये मला विचारलं, चाय? मी चहा किंवा कॉफी घेत नसल्याने मी नकार दिला. मग जरा वेळानं त्यानं चाचरत मला दूध घेण्याविषयी विचारलं. खरं तर मी दूधही सहसा घेत नाही, पण त्याच्या भावना, ती आपुलकी मला जाणवली आणि म्हणून मी मान हलवून होकार दिला. मग तो घराच्या आतल्या भागामध्ये जाऊन आपल्या पत्नीशी उरिया भाषेमध्ये बोलू लागला. या बाई इतक्या दुरून मोठ्या शहराकडे इकडे आल्या आहेत. आपल्या गावच्या मुलांना शिकता यावं म्हणून त्या शाळा बांधत आहेत. आता पाऊस तर बराच वेळ थांबत नाही, त्यांना पेलाभर दूध तरी देऊया, त्या आपल्या पाहुण्या आहेत. मी लहानपणी घरातच संस्कृत शिकले. मला उत्तम संस्कृत येत असल्यामुळे मला बऱ्याच भारतीय भाषा समजतात. मला उरिया भाषा अस्खलित बोलता येत जरी नसली तरी ती मला चांगली समजते. परंतु मी माझ्यासोबत दुभाषा घेऊन आल्यामुळे त्या घरच्या यजमानास वाटलं असणार की या बाईंना उरिया समजत नाही. आपल्या पत्नीचं बोलणं ऐकून ती घरची बाई फार चिडली. ती म्हणाली, बाळ केव्हापासून रडतंय, हा सतत कोसळणारा पाऊस आणि याचं रडणं, दोघांची जणू जुगलबंदीच चालू आहे. आणि मग ती रागानं पुढे म्हणाली, या बाईचे एवढे केस पिकलेले दिसतायत तरी त्यांना एवढं साधं कळत नाही.
आपण गरीब आहोत, शिवाय आपल्या पदरामध्ये एक मूल आहे. घरात केवळ एक पेलाभर शेळीचं दूध शिल्लक आहे, तेही मी बाळासाठी ठेवलंय. या गावात हे एवढंसं दूध मिळवण्यासाठी पण मला काबाड कष्ट करावे लागतात. या बाईंना चहा हवा असता तर मी दोन चमचे दूध टाकून चहा करून दिला असता. त्यांना मासे खायचे असते तर मी तळ्यातून मासे पकडून आणून रांधून वाढीन. त्यांना पाखला खायचा असेल तर तो घरात शिजवलेला आहे. पण त्यांनी दुधासारखी इतकी महागडी गोष्ट मागायला नको होती. त्यावर तो यजमान अजिजीनं आपल्या पत्नीला म्हणाला, अगं असं उर्मटपणे नको बोलू. तू खरी अशी नाहीस, तू तर मायाळू आहेस. नशिबानं त्या बाईंना आपली भाषा कळत नाही म्हणून बरं. त्या पावसामध्ये अडकल्या होत्या म्हणून आपल्या घरी आल्या, नाहीतर त्या भुवनेश्वरला निघून गेल्या असत्या. त्यांचं आजचं काम अजून संपलेलं नाहीये. त्यांच्याबरोबर आलेल्या दुभाषानं मला सांगितलं की त्या शाकाहारी आहेत, त्या मासे खात नाहीत, त्यांना पाखला खायची सवय नसणार. दुर्दैवाने त्या चहा पण घेत नाहीत. त्यांना नुसतंच पाणी कसं द्यायचं आणि दुसरं तरी आपण काय देणार? आपल्याकडे फक्त दूधच आहे. पण अगं, आपण घरी आलेल्या पाहुण्यांना पाहुणचार नको का करायला? तू असं कर, जे काही दूध आहे त्यात तेवढंच पाणी घालून उकळ आणि त्या बाळाला आणि त्या पाहुण्यांना अर्ध अर्ध दे ना. झोपडीमध्ये शांतता पसरली. पलीकडच्या भागामध्ये चालू असलेलं ते संभाषण ऐकून मला प्रचंड धक्का बसला होता. मी खूप अस्वस्थ झाले होते. थोड्या वेळानं यजमान माझ्यासाठी एका लहानशा पेल्यामध्ये दूध घेऊन आले. त्यावेळी मला पहिल्यांदा जाणीव झाली, जर घरी आलेल्या पाहुण्यांनी जर भलत्या सलत्या गोष्टींची मागणी केली तर ती पुरी करणं आपल्यासारख्या गरीब देशातल्या यजमानाला किती जड जातं. जर पाहुण्याला काही महागड्या श्रीमंत सवयी असतील तर बिचारा यजमानाची केवढी पंचायत होऊन जाते. माझं त्यांच्या घरातील परिस्थितीबद्दलचं अज्ञान आणि त्याचा आग्रह या दोन्हीमुळे मी त्यांच्या घरी दूध प्यायला तयार झाले होते. पण एका तान्ह्या बाळाच्या तोंडचं दूध मी काढून घेत होते याची मला खरोखरच कल्पना नव्हती. मला स्वतःचीच लाज वाटली. पण मांस मच्छी खाणं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये मला शक्य नव्हतं. मग आता काय करावं? काही मिनिटातच जवळच्या दुकानातून पान खाऊन माझा दुभाषा परत आला. मग मी त्याला सांगितलं, या घरच्या लोकांना सांग की आज माझा उपवास आहे आणि मी दर बुधवारी उपवास करते, पण आज बुधवार आहे हे मगाशी माझ्या लक्षात नव्हतं. बुधवारी मी पाण्याशिवाय दुसरं काहीच घेत नाही. त्याला सांगा मला दूध नको प्लीज.
माझं बोलणं ऐकून तो दुभाषा बुचकळ्यात पडला, कारण सकाळीच नाश्त्यासोबत दूध घेताना त्यांनी मला पाहिलं होतं, पण तरीही त्यानं माझा निरोप त्याला सांगितला. त्यावर तो यजमान म्हणाला, पण बुधवारी तर कोणीच उपवास करत नाही. लोक सोमवारचा, गुरुवारचा, शुक्रवारचा, शनिवारचा उपवास करतात, पण बुधवारी का उपवास करता तुम्ही? मग मी म्हणाले की मी बुधवार बुद्धांचा उपवास करते. मी त्यांच्या घरी काहीच खाणार पिणार नाही. म्हणून त्या यजमानाला वाईट वाटलं, पण त्यानं त्याला जे शक्य होतं ते केलं होतं, हे समाधान त्याला होतं. त्या दिवसानंतर मी कुठेही गेले तरीसुद्धा चहा, कॉफी, दूध यातलं काहीच घेत नाही.